नमस्कार, Shalini's Quick Recipe आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेले आहे लेअरवाले पराठे, आलूचे पराठे आहे हे. यासाठी आपण आलू घेतलेले होते तीन ते चार, ते मोठे असल्यामुळे त्याला मधातून काप करून आपण घेतले, त्यामुळे आलू लवकर शिजून येईल. यासाठी आपण आता एका पातेल्यामध्ये हे आलू टाकून घेतलेले आहे आणि पाणी टाकलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. आणि धुवून घेतल्यानंतर यामध्ये अजून पाणी टाकून गॅसवर शिजायला ठेवायचे आहे आपल्याला. आपल्याला यासाठी पंधरा ते वीस मिनटं लागेल. ताटली अशी झाकून घ्यायची आणि आलू शिजू द्यायचे आहे. अजून आपण पाच मिनिटांनी त्याला बघू, त्याला चेक करू. हे बघा, आलू असे उकळत आहे छान. आता असे सुरीच्या साहाय्याने चेक करून बघू आपण. हे बघा, असं सुरीच्या साहाय्याने आपण आलू चेक करून बघू. हे कडक आहे, आता शिजायचे आहे. आता अजून याला दहा ते पंधरा मिनटं आपण अशीच वाफ काढून घेणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण आलूची भाजी फोडणी घालण्यासाठी आपण कांदा घेतलेला आहे, तो आता आपण बारीक चिरून घेणार आहोत कांद्याला. हे बघा, असं सुरीच्या साहाय्याने आता तुम्ही कांदा बारीक चिरून घेणार घ्या. आलूची चटणी करायची आपल्याला, त्यासाठी आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. हा असा कांदा आपण चिरून घेऊ आता. हे बघा, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. काही कॉमेंट असेल, काही चुकलं असेल तर ते सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. तुमचे काही विचार असेल ते पण तुम्ही सांगा. अजून याच्यात काही होऊ शकेल चांगलं तर ते पण सांगत चला आणि माझे व्हिडिओ पाहत चला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला. हे बघा, असा कांदा चिरून घेणार आहोत आपण आता आणि हा अर्धा राहिलेला कांदा पण आपण चिरून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, असा कांदा पूर्ण बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि कांदा झाल्यानंतर आपल्याला या भाजीमध्ये टाकण्यासाठी आपण मिरची पण चिरून घेणार आहोत बारीक. हिरवी मिरची घ्यायची आपल्याला, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेऊन आपण छान बारीक चिरून घेणार आहोत. ते आपण चिरून घ्यायचे आपल्याला. हे बघा, कांदा अलग करून ठेवू आता आपण. आता आपण ही मिरची आहे, अशा दोन मिरच्या पहिले चिरून घेऊ आपण. मग मी तीन ते चार मिरच्या घेईल आणि त्या आपण चिरून ठेवून देईल अशा बारीक. आणि हे बघा, अशी पूर्ण बारीक मिरची चिरून ठेवून द्यायची आपल्याला. आणि मिरची चिरल्यानंतर हे बघा, चिरून घ्यायची अशी. आणि अशा अशा तीन ते चार मिरच्या पण आपण चिरून घेतलेल्या आहे, त्या पण चिरून घ्यायच्या आपल्याला. हे बघा, कांदा आणि मिरची चिरून झालेली आहे. आता आपण आपले आलू शिजले की नाही ते बघू. हे बघा, सुरीच्या साहाय्याने आपण बघू, आलू आता शिजलेले आहे छान. आता याच्यातलं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आणि यामध्ये थंड पाणी टाकायचं आणि छान थंडगार होऊ द्यायची यायला. आणि मग हे साल अशी अलगद निघून येते थंड असल्यावर. ते जर गरम असले तर साल निघायला आपल्याला थोडीशी कठीण जाईल, त्यामुळे पूर्ण थंड होऊ द्यायचे आलू आणि मगच साल काढायची. हे पूर्ण साल अशी निघून जाते. आणि अशीच आपण ह्या पूर्ण आलूची साल काढून घेणार आहोत आता. हे बघा, हे असेच आता पूर्ण साल आलूचे साल काढून घ्यायचे आपल्याला. हे बघा, सगळे सा साल काढून घेतलेले आहे आपण. हे बघा, हे कांदा पण चिरून घेतलेला होता, मिरची आणि हे लाल तिखट आहे, हे मोहरी आहे एक चमच, हे दोन चमच मीठ होतं, हे चार ते पाच लसणाच्या कळ्या मी ठेचून घेतलेल्या आहे, कढीपत्ता आहे आणि हळद आहे. आता आपल्या फोडणी द्यायची आहे ही भाजी, तर त्यासाठी आपण आता गॅसकडे जाणार आहोत. हे बघा, सगळं साहित्य बघून घ्या. आलू तुम्ही हाताने मॅश करून घेऊ शकता, पण मी घेतले नव्हते. आता आपण गॅस चालू करू. यावर एक पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये आता आपण तेल टाकणार आहोत. हे बघा, पॅन थोडा गरम होऊ द्यायचा आणि त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. जास्त एकदम तेल पण टाकायचं नाही आलूच्या चटणीला. आता हे तेल टाकल्यानंतर हे बघा, वाफ निघत आहे, गरम झालेलं आहे तेल. आता यामध्ये हा कांदा छान लालसर रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आपण आता हा कांदा पूर्ण छान परतून घेणार आहोत या तेलामध्ये पूर्ण, आणि याला चांगलं एक ते दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हा कांदा असा परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये मिरची टाकायची, ती पण चांगली परतून घ्यायची. हे बघा, यामध्ये मिरची टाकून पण आपण छान परतून घेतला आहे. आता आता कांदा पण थोडा लालसर याच्यावर आहे. आता हे कढीपत्ता आपण टाकून घ्यायचा याच्यामध्ये आणि हा कढीपत्ता पण छान तडतड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर मोहरी टाकली मी. मोहरी मी आधी टाकली नव्हती, कारण का मोहरी जर आधी टाकली तर ते पूर्ण जळून जाईल यामध्ये, म्हणून नंतर मोहरी टाकली. आता हा लसण आहे, हा लसण पण टाकून घ्यायचा, याचा पण छान कच्चेपणा निघून जाईल यामध्ये. आणि हे छान परतून घ्यायचं थोड्या वेळ, एकदम छान लसण परतले जाईल. आता यामध्ये लाल तिखट घालायचं, हळद घातली आहे आणि हे मीठ आहे, मीठ पण घालून घेतलं आणि हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे पूर्ण असं परतून घ्यायचं. आणि यामध्ये आता हे आलू तुम्ही हाताने पहिले मॅश करून घ्या आणि नंतर टाका. मी आता असेच टाकलेले आहे. तर हे आलू आता मी असेच टाकलेले आहे सगळे आणि हे छान परतून घेणार आहे आणि हा मसाला त्यावर लागला पाहिजे, असं पूर्ण परतून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा, असं चम्मचच्या साहाय्याने ह्या आता असे आलू फोडून टाकायचे आणि पूर्ण आलू ह्या मसाल्यामध्ये मिक्स झाले पाहिजे. म्हणून मी आता पहिले असे परतून घेते आणि नंतर मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेणार आहे. हे बघा, पूर्ण असे फोडून घ्यायचे आपल्याला आलूला आणि आता मॅशरच्या साहाय्याने मी मॅश करून घेते आणि पूर्ण हे भाजी अशी प्लेन झाली पाहिजे. यामध्ये काही जर आपले आलू जर थोडे थोडे हे जर असेल, गाठी असल्यासारख्या जर असेल, काही आलू बारीक झाले नसेल तर ते पोळी फुट आपला जो पराठा आहे तो फुटू शकतो. तर म्हणून हे भाजी जी आहे ना पूर्ण प्लेन करून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, मॅशरच्या साहाय्याने पूर्ण भाजी अशी प्लेन करून घेतली आहे मी. हे बघा, आणि जर काही शिजलं नसेल तर ते शिजू द्यायचं, एक मिनिट याला वाफ काढून घ्यायची छान. आणि हे बघा, आता आलू आलूची भाजी आपली ही चटणी जी आहे पराठ्यामध्ये भरायची ती एकदम चांगली पूर्ण शिजलेली आहे. आता हिला थंड करण्यासाठी आपण ठेवून घ्यायचं आणि आलूच्या पराठ्यासाठी आपल्याला आता कणिक मळायची आहे. हे तीन वाट्या कणिक घेतली होती आणि एक वाटी यामध्ये तांदळाचं पीठ पण घातलं होतं मी. आता ही तिखट आहे, दोन चम्मच टाकून घेतलं. ही अर्धा चम्मच हळद आहे, ही दोन चम्मच मीठ आहे आणि हा ओवा आहे एक चम्मच घेतलेला. याला हाताने असं क्रश करून घ्यायचं आहे आपल्याला आणि टाकून घ्यायचं. आणि हे तीळ आहे दोन चम्मच घेतले होते मी, ते पण टाकून घ्यायचे. आणि याच्यात आता थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला, कारण का पराठा आपला तीन लेअरचा आहे त्यामुळे शिजला पाहिजे छान. यासाठी हे बघा, तेल टाकून असं पूर्ण हाताने मिक्स करून घ्यायचं चांगलं पूर्ण. आणि मग हे आपले जशी कणिक मळतो त्याप्रमाणे आपल्याला याचा गोळा भिजवून घ्यायचा आहे पराठ्याच्या कणकीचा. हे बघा, पाणी टाकायचं आणि पूर्ण छान गोळा घट्ट भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. जसं आपण पोळीला कणिक भिजवतो त्या प्रकारे हे पूर्ण को गोळा भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. थोडं पाणी घ्यायचं हातावर आणि चांगला हा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला पूर्ण हाताच्या साहाय्याने. छान मऊ झाली पाहिजे एकदम कणिक चांगली. आणि जेव्हा आपण लाटतो ना तेव्हा पूर्ण पूर्ण असं कडक जर राहिलं तर ते फिरणार नाही, म्हणून एकदम कौ कणिक छान मऊ होऊन करून घ्यायची आपल्याला. आणि आता हे पोळपाट घेतलेलं आहे मी, यावर आपण पराठा लाटणार आहोत. त्यासाठी एक गोळा घ्यायचा, साधारण आपण पोळी करतो एवढा, आणि हा गोळा घेऊन आता यावर आपण हे पोळी लाटणार आहोत. अशी पोळी पूर्ण लाटून घ्यायची आपल्याला. हे बघा, तुम्ही बघू शकता, अशी पूर्ण पोळी लाटून घ्यायची. एकदम जाडसरही नाही आणि एकदम पातळ पण नाही, साधारण अशी पोळी लाटून घ्यायची आपल्याला. आणि अशी पोळी लाटल्यानंतर पूर्ण चाकू घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने असे मधातून याचे काप करायचे आहे आपल्याला. एक साईड हे घेतली, दुसरी साईड साईडची घ्यायची, तिसरी वरून घ्यायची आणि चौथी साईडला घ्यायची. मधातला भाग सोडून द्यायचा, तो कट नाही करायचा. हे पूर्ण असं लागूनच असले पाहिजे, बंदच असले पाहिजे मधातला भाग. हे बघा, अशी भाजी भरून घ्यायची आपल्याला. आता ही चटणी, आलूची चटणी आहे, त्रिकोणामध्ये भरून घ्यायची आणि हा त्रिकोण दुसऱ्या त्रिकोणावर पलटी करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आणि ह्या साईडच्या कडा आहे ना, ह्या अशा हाताने पूर्ण अशा दाबून घ्यायच्या आहे. आता ह्या कोणावर एका दुसऱ्या आपण भरून घेऊ भाजी. हे बघा, ही पूर्ण भाजी अशी भरून घ्यायची, चम्मचच्या साहाय्याने लावून घ्यायची आहे. आणि हा कोन पण त्या कोनवर असा पलटी करून घ्यायचा आहे आपल्याला आणि पूर्ण कडा अशा बंद करून घ्यायच्या याच्या साईडनं पूर्ण. आता हा ती तिसरा कोन आहे, चौथा कोन आहे आपला, याच्यावर पण भाजी टाकून घेऊ आपण आणि ही पण असंच पलटी करून घेऊ आपण याच्यावर. तुम्हाला जर कमी भाजी लागत असेल तर तुम्ही कमी टाका याच्यावर. मी जरा कणकीच्या हिशोबानंच भाजी टाकलेली होती. आणि ही बघा, हे पण असं पलटी करून घ्यायचं आणि पूर्ण कडा दाबून घ्यायच्या याच्या पूर्ण इकडून तिकडून. आणि हे बघा, हाताने थोडंसं प्रेस करायचं, हातावर घ्यायचा आणि पूर्ण कडा अशा दाबून घ्यायच्या तिन्ही साईडच्या आणि हाताने थोडंसं अशी जशी पोळीला करतो तसं करायचं आणि थोडीशी कणिक टाकायची आणि त्यावर हा पराठा टाकून साईडच्या ज्या कडा आहे त्या पूर्ण अलगद हाताने अशा हलक्या हाताने नाही का पूर्ण अशा लाटून घ्यायच्या आहे आपल्याला, पूर्ण हलक्या हाताने तिन्ही साईड अशा. आणि हे बघा, असं पूर्ण हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचं. ही कणिक अगदी मऊ होती त्यामुळे हे अलगद पसरते आणि हे मधातला भाग आहे त्याच्यावर एक लाटणं असं अलगद फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला हा पराठा शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण गॅस लावू आणि तावा ठेवू त्यावर आणि तेला तेल लावून घ्यायचं आहे तव्याला. आता हे एका ब्रशच्या साहाय्याने मी तेल लावून घेते. तुमच्याकडे ब्रश नसेल तुम्ही छोट्या चम्मचनं पण टाकून लावून घेऊ शकता. आणि असं तेल टाकल्यानंतर थोडा परा आपला ह्या तावा गरम होईल आणि त्यावर हा पराठा टाकून घ्यायचा आपल्याला. आणि सभोवताल असं तेल फिरून टाकून घ्यायचं आणि हे वरून असं तेल लावून घ्यायचं, कारण का खालची जे साईड असते त्यावर हे जर वरची कणिक जर लागली तर पराठा जळण्याची शक्यता असते. त्यामुळे पूर्ण पराठ्याला वरतून कणिक तेल लावून घ्यायचं छान ब्रशच्या साहाय्याने आणि सभोवताल पण तेल टाकून घ्यायचं आपल्याला.
आणि हे बघा, थोड्या वेळ पराठा होऊ द्यायचा आणि मग आपल्या सरात्याच्या साहाय्याने आपण त्याला पलटी करून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे बघा, असा सराता टाकायचा खालून आणि पूर्ण असा पलटी करून घ्यायचा आहे तो पराठा. हे बघा, आणि अजून तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला याच्यावर आणि पूर्ण क्रिस्पी भाजून घ्यायचा, एकदम चांगला तो भाजला गेला पाहिजे. आपल्या याच्यात मधातले ते तिन्ही चारी लेअर आहे ते, हे बघा, हे तिन्ही चारी लेअर छान शिजले पाहिजे आणि हा पराठा छान पलटवून घ्यायचा. अजून खालून बघा किती छान क्रिस्पी शिजलेला आहे आणि असा दाबून घ्यायचा सरात्याच्या साहाय्याने पूर्ण आणि तेल पण टाकून अजून छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा बघा, हा पराठा किती छान भाजला गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा गरम पराठा असते त्यामुळे असा चाळणीतच टाकून घ्यायचा आपण, एखाद्या ताटलीत वगैरे ठेवायचा नाही, कारण का याचा जो गरमपणा आहे याच्या गरमीच्या उष्णतेमुळे हा पूर्ण असा नरम होऊन जाईल, मग त्याला घाम सुटेल आणि पूर्ण ओला ओला होऊन जाईल. त्यामुळे असा चाळणीत ठेवा तुम्ही. आणि हे बघा, आता दुसरा पण आपण पराठा तसाच करून घेणार आहोत. यासाठी हे पोळी लाटलेली आहे मी आणि यावर तो तसा जर नसन करता येत तुम्हाला तर असा करा, पोळी लाटायची, अर्ध्या तशी भाजी भरायची आणि हा वरचा भाग यावर पलटी करून घ्यायचा आणि कडा पूर्ण दाबून घ्यायचा याच्या. हे बघा, पूर्ण कडा पॅक बंद करून घ्यायच्या आणि अजून थोडीशी भाजी घ्यायची, एक साईड लावून घ्यायची अशी आणि ते साईड पूर्ण यावर पलटी करून घ्यायची आहे आपल्याला. तिकडची साईड याच्यावर पलटी करून घ्यायची आणि पूर्ण कडा दाबून घ्यायची याच्यात दोन्ही साईडच्या आपल्याला. हे बघा, आणि हातावर घ्यायचं, असं पॅक बंद करायचं आणि हाताच्या साहाय्याने असा थोडा थोडा हळूहळू दाबून घ्यायचा आपल्याला पराठा. आणि यावर आता थोडं कणिक टाकायची, पराठा ठेवायचा आणि याच्या पण असं साईड साईडनं पूर्ण कडा अशा आपल्याला अलगद हाताने लाटणं हळूवार फिरवायचं आणि पूर्ण अशा लाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, पूर्ण लाटून घ्यायचं आहे आणि मधात पण थोडं लाटणं फिरवत चालायचं. हे बघा, पूर्ण सभोवताल असं लाटणं पूर्ण फिरवून घेत झाला आणि हा पराठा असा आपला मोठा होईल. आणि हा पण आता आता छान आपण क्रिस्पी असा भाजून घेणार आहोत. हे बघा, तवा गरम आहे, यावर तेल लावायचं आणि तेल लावलं की यावर हा पराठा टाकून घ्यायचा आणि साईडनं आणि वरून तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला आता. हे बघा, असं तेल लावून घ्यायचं पूर्ण.
हे बघा, तेल लावलं. त्यानंतर आता याला आपण पलटून टाकायचं आहे. तर आता हे बघा, पलटवलेलं आहे आणि अजून सभोवताल असं तेल लावून घ्यायचं छान आणि वरून पण टाकून घ्यायचं. आणि हा हा पण पराठा क्रिस्पी असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा पण पराठा आपण आता एका चाळणीतच काढून घेणार आहोत. हे बघा, पलटून घेतला आणि आता चाळणीत काढून घ्यायचा याला असा. नसन शिजला तर थोडासा दाबून घ्या असा, तो छान शिजेल. आणि यामध्ये तांदळाचं पीठ वगैरे टाकलं असल्यामुळे हे पराठे क्रिस्पी छान होतात. तुम्ही करून बघत चला, नक्की आवडेल. मुलांना पण शाळेत डब्यात द्या, डबा पूर्ण खाऊनच मुलं येतील. हे बघा, आता आपण चौथा तिसरा पराठा करू. अशीच पोळी लाटून घ्या. आपण आता चौकोनी पराठा करायचा आहे आपल्याला, तर यासाठी पोळी लाटून घ्यायची. ही भाजी अशी लावून घ्यायची आहे आपली पूर्ण यावर पोळीवर. ही अशी पोळीवर पूर्ण भाजी लावून घ्यायची आपल्याला आणि एका साईडनं पलटवून घ्यायचं आणि हे दुसऱ्या साईडनं अजून पलटवून घ्यायचं आणि असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे आपल्याला. हे दाबल्यानंतर यावर पण थोडीशी भाजी लावायची आणि वरची साईड अर्ध्यात मुडपायची अशी आणि ही खालची साईड आता पूर्ण त्याच्यावर घ्यायची. हे बघा, आणि याच्या पण अशाच कडा पूर्ण दाबून घ्यायच्या आपल्याला. हे बघा, हातात घ्यायचं आणि अशा कडा पूर्ण दाबून घ्यायच्या आणि असं हाताने पूर्ण फिरवून घ्यायचा. कणिक टाकायची थोडीशी आणि हा पण पराठा असा साईड साईडनं पहिले लाटायचा आणि मधात मग एक लाटणं शेवटी फिरवून घ्यायचं. हे बघा, साईडच्या कडावर पूर्ण हलक्या हाताने फिरवून घ्या, असं छान फिरवून घ्यायचं आपल्याला. हे बघा, हे बघा, आता असा आपला चौकोनी पराठा आपला छान तयार होऊन, हे बघा, मधात आता लाटणं फिरवून घेतलं मी आणि हा पण पराठा छान असा भाजून घेणार आहोत आपण आता. हा चौकोनी झाला आहे पराठा. असेच जर आपण त्रिकोणी चौकोनी मुलांना दिले तर मुलांना फार फार आवडतात आणि खाण्यासाठी पण त्यांना खूप मजा येईल. आणि हे बघा, असं तेल टाकून घ्यायचं, वरून लावून घ्यायचं आणि हा पण पराठा असा क्रिस्पी भाजून घ्यायचा आहे आपल्याला पूर्ण.
तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. काही कॉमेंट असेल तर ते पण कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. हे बघा, असं तेल टाकून घ्या आणि छान पराठा भाजून घ्यायचा आपल्याला क्रिस्पी असा. हे बघा, हा छान पराठा भाजला गेला. गॅस हा मीडियम साईजवरच ठेवायचा, नाहीतर तेलामुळे खूप जळल्यासारखं होते ते. आणि हे बघा, हा पण पराठा आता आपला तयार झालेला आहे. हा पण आता मी असा गाळणीत टाकून घेणार आहे. हे बघा, हे पराठे खूप छान लागतात, तुम्ही करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. आणि Shalini's Quick Recipe subscribe करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.